नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस पाटील नियुक्तीसाठी बोगस कागदपत्राचा वापर. बार्शी तालुक्यातील भोईंजे येथील प्रकार. रेशन कार्डात खाडाखोड केल्याचा मंडळ अधिकारी यांचा अहवाल. बार्शी तहसीलचे संबंधित कर्मचारींसह जया मुसळे, सतीश मुसळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ. ललिता मुसळे यांचे सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण.
बोगस रेशन कार्डाच्या आधारे जया सतीश मुसळे, राहणार अलीपूर रोड, बार्शी यांना दिलेले आहेत. तसेच यापुढेही ती प्रमाणपत्रे पोलीस पाटील भरती प्रक्रियेमध्ये वापर करून पोलीस पाटील पद मिळवलेले आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले एन ए लेआउट असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिव छत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. बार्शी तालुक्यातील भोईंजे येथील पोलीस पाटील निवड प्रक्रियेसाठी बोगस कागदपत्र दाखल करणाऱ्या जया मुसळे व त्यांचे पती सतीश मुसळे व त्यांना सहकार्य करणारे बार्शी तहसीलचे संबंधित कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी ललिता बाळू मुसळे यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजीपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की बार्शी येथील तहसील कार्यालयाने उत्पन्न दाखला, रहिवाशी दाखला, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र इत्यादी सर्व शासकीय दस्तऐवज बोगस रेशन कार्डच्या आधारे जया सतीश मुसळे, राहणार अलीपूर रोड, बार्शी यांना दिलेले आहेत. ही प्रमाणपत्रे पोलीस पाटील भरती प्रक्रियेसाठी जया मुसळे यांनी वापर करून भोईंजे येथील पोलीस पाटील पद मिळवलेले आहे. या प्रकरणी ललिता बाळू मुसळे यांनी दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तहसील कार्यालय बार्शी व उपविभागीय अधिकारी सोलापूर यांना तक्रारी अर्ज केलेला होता, परंतु अद्याप या प्रकरणाची चौकशी झालेली नाही. तसेच वेळोवेळी चुकीचे व बोगस पुरावे देऊन काढलेले दाखले रद्द करण्यासाठी अर्ज देऊन देखील कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. संबंधित महसूल प्रशासनाचे अधिकारी व जया सतीश मुसळे व सतीश मानसिंग मुसळे यांच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. तहसीलदार बार्शी यांनी दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी सोलापूर यांच्याकडे दाखल केलेल्या एका अहवालामध्ये चुकीचे रेशन कार्डाचा वापर करून रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, नॉन क्रिमिलेयर दाखला दिल्याचं असू दिसून येते असे स्पष्ट अहवाल दिला आहे. तसेच रेशन कार्डमध्ये खाडाखोड केल्याचा उल्लेख केलेला आहे, परंतु अद्याप त्यांनी कुठल्याही प्रकारची संबंधितांवर कारवाई केलेली नाही किंवा कागदपत्र रद्द केलेली नसल्याचं निवेदनात म्हटलं आहे.
ललिता बाळू मुसळे, राहणार गोंजे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. गोंजे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील पोलीस पाटील प्रकरणामध्ये माननीय तहसीलदार कार्यालय बार्शी यांनी उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रे इत्यादी सर्व शासकीय दस्तावेज बोगस रेशन कार्डाच्या आधारे जया सतीश मुसळे, राहणार अलीपूर रोड, बार्शी यांना दिलेले आहेत. तसेच यापुढेही ती प्रमाणपत्रे पोलीस पाटील भरती प्रक्रियेमध्ये वापर करून पोलीस पाटील पद मिळवलेले आहे. या प्रकरणामध्ये मी दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी तहसील कार्यालय बार्शी, उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक यांना तक्रारी अर्ज केला होता, परंतु आतापर्यंत या प्रकरणाची चौकशी झालेली नाही. तसेच वेळोवेळी चुकीचे व बोगस पुरावे देऊन काढलेले दाखले रद्द करण्यासाठी अर्ज देऊन देखील कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच जे संबंधित महसूल प्र प्रशासनाचे अधिकारी व जया सतीश मुसळे व सतीश मानसिंग मुसळे इत्यादी या संबंधित व्यक्तीवर कुठल्याही प्रकरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. जवळजवळ नऊ महिन्यापासून न्यायाची प्रतीक्षा करत आहे मी, तरी प्रशासनाला पाच अर्ज लिहून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई न करता स्वयंस्पष्ट अहवाल सादर केलेला नाही. तसेच कुठलेही कागदपत्रे रद्द केले नाहीत. तसेच कोणावरतीही गुन्हा दाखल केलेला नाही. माननीय तहसीलदार बार्शी यांनी दिनांक एकतीस सात चोवीस दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक यांच्याकडे दाखल केलेला एक अहवालामध्ये चुकीचे रेशन कार्ड वापर करून रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, नॉन क्रिमिनल दाखला दिस दिसल्याचे दिसून स्पष्ट सांगितले आहे. तसेच रेशन कार्डमध्ये खाडाखोड केल्याचा उल्लेख केला आहे, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारची संबंधितावर कारवाई केलेली नाही व कागदपत्रे रद्द करण्यात आलेली नाहीत. म्हणून मी आमरण उपोषणात बसलेले आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.